कडू कारलं तुपात तळलं, साखरेत घोळलं तरी ते कडूच ही मराठी म्हण खरी असली तरी या कडवटपणाचे खूप फायदे आहेत. आरोग्याच्या दृष्टीने कारले खूप फायदेशीर मानले जाते. कारल्याची चव कडू असली तरी आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे. यामध्ये अनेक पोषक घटक असतात जे शरीराला विविध प्रकारचे लाभदायक ठरतात. कारलं रक्तातील साखर कमी करण्यास मदत करते आणि पचनक्रिया सुधारते. यातील फायबरमुळे बद्धकोष्ठतासारख्या समस्या दूर होण्यास मदत. कारले खाण्याचे फायदे ऐकले तर तुम्हीही कडू भाजी गोड मानून घ्या. त्याचबरोबर वजन कमी करण्यास मदत होते. आरोग्याच्या दृष्टीने महत्त्वाचे फायदे पाहूयात. कारल्यामध्ये फॉस्फरस मुबलक प्रमाणात असते. हे कफ, बद्धकोष्ठता आणि पचन संबंधित समस्या दूर करते. कारल्याच्या सेवनाने अन्नाचे पचन व्यवस्थित होते, तसेच भूकसुद्धा मोकळेपणा लागते. दम्याचा त्रास असल्यास कारले खूप फायदेशीर आहे. या आजारात कारल्याची भाजी काही मसाला न वापरता देखील भाजी बनवून खाल्ल्याने दम्यामध्ये आराम मिळतो. पोटात गॅसची समस्या असेल आणि अपचनामध्ये कारल्याचा रस घेतल्याने पोटात गॅसची समस्येपासून आराम मिळण्यास मदत होते. कारल्याच्या रसाचे सेवन केल्याने यकृत बळकट होण्यास मदत होते. त्याचबरोबर यकृताचे सर्वथा बरे होण्यास मदत होते. यकृतामध्ये जर काही त्रास असल्यास दररोज नियमित कारल्याच्या रसाचे सेवन केल्याने यकृत त्रास बरा होण्यास मदत होते. त्याचबरोबर कावीळ झाल्यास कारल्याचा रस पिल्याने फायदा होईल. कारल्याचे पाणी किंवा फळाला पाण्यात उकळून प्यायल्याने रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत, त्याचबरोबर संसर्ग झाल्यास ते बरे होण्यास मदत होईल. उलट्या, जुलाब किंवा कॅलेरासारखा झाला असल्यास कारल्याच्या रसात काळं मीठ टाकून याला त्याच रसानेच आराम मिळेल. त्याचप्रमाणे जलोदर झाला तर 2 चमचे कारल्याचा रस पाण्यामध्ये टाकून पिल्याने आराम मिळेल. अर्धांगवायूचा त्रास झाला असेल तर ही कारले खाणे खूप प्रभावी उपाय आहे. त्याकरता आपण कच्चे कारले खाल्ल्याने फायदा होतो. रक्त शुद्ध करण्यासाठी देखील अमृतसारखे काम करते. मधुमेहाच्या आजारासाठी देखील मधुमेह रुग्णांनी 1 कप कारल्याचा रस, त्यामध्ये गाजराचा रस त्याप्रमाणे मिश्रण तयार करून पिल्याने शरीरासाठी फायदेशीर ठरतो.
रक्तात मूळव्याध झाली असल्यास एक चमचा कारल्याच्या रसात अर्धा चमचा साखर टाकून प्यायल्याने मूळव्याधी त्रासपासून आराम मिळण्यास फायदा होईल. संधिवात किंवा हातापायांना जळजळ होत असल्यास कारल्याचा रस काढून तो दुखऱ्या भागाला लावल्यास आराम भेटतो. मूत्रपिंड म्हणजे किडनीच्या त्रासासाठी कारल्याचे उकळलेले पाणी आणि कारल्याचा रस दोन्ही फायदेशीर आहे. याच्या सेवनाने मूत्रपिंड सक्रिय होऊन शरीरातील हानिकारक पदार्थ शरीराबाहेर टाकण्यास मदत होते. हृदय विकारासाठी कारले रामबाण आहे. हे हानिकारक चरबीला हृदयाच्या रक्तवाहिन्यांमध्ये जमा होऊ देत नाही. यामुळे रक्त पुरवठा व्यवस्थित होण्यास मदत होते. हृदयघात होण्याची शक्यता नसते. लिंबाच्या रसाबरोबर कारल्याच्या रसाचा चेहऱ्यावर लावल्याने मुरुमे बरे होण्यास मदत, त्याचबरोबर त्वचेच्या आजारापासून सुटका होण्यास मदत होते. कर्करोगाशी लढण्यासाठी कारल्याच्या रसाचे सेवन फायदेशीर आहे. आपण आपल्या आहारामध्ये कारल्याचे अवश्य सेवन करा. त्यामुळे आपल्या आरोग्याला निश्चित फायदा होण्यास मदत होईल व आपले आरोग्य निरोगी राहील.